आणि मोदी सत्तेतून जातील, प्राईम मिनिस्टर कोण होईल आपल्याला माहित नाही, परंतु त्याच्यामध्ये ही इंडिया आघाडी सत्तेत येणार असं आमचं म्हणणं आहे.
साहेब साहेब जिल्हाध्यक्ष म्हणून आणि अलायन्स मधील एक जिल्हा अध्यक्ष आणि स्टार प्रचारक म्हणून कशी ध्येय ध्येयदृष्टी ठेवतायत, कशी रणनीती आखतायत, काय मास्टर प्लॅन असेल आणि काय सूचना असतील एकंदरीत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर, एकंदरीत राष्ट्राच्या मुद्द्यावर, एकंदरीत जिल्ह्याच्या प्रश्नाच्या मुद्द्यावर?
त्याच्यामध्ये आम्ही एक तर महागाईचा प्रश्न हा जो भस्मासूर आहे हा प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येकाला ती झळ पोहोचतो. दुसरी बेरोजगारची, त्यांनी सांगितलं वर्षाला आम्ही दोन कोटी लोकांना नोकऱ्या त्यांनी दिलेल्या नाही. आणि ज्या पद्धतीने लोकांमध्ये असंतोष आहे सरकारच्या बाबतीत तो आपण त्याच्यामध्ये प्रत्येकात तुम्ही जर काँग्रेसवाले किती जोरात धावतात किंवा विरोधी पक्ष त्याच्यापेक्षा नाक्या नाक्यावर जनता पेटलेली आहे. ते सांगतात तुम्ही धावा, आम्हाला यांना पाडायचे आहे. म्हणजे आज तुम्ही कुठल्याही नाक्यावर जा तर तुम्हाला पन्नास लोक भेटले किंवा पाच लोक भेटले त्यामुळे नाईन्टी फाय पर्सेंट लोक त्यांच्या विरोधात बोलतात. धर्म जाती तेढ आहे, प्रत्येक माणूस आज त्याच्यात घाबरलाय. मराठा आरक्षणाच्या बाबतीत तुम्हाला माहित आहे कशा पद्धतीने त्यांचं नियोजन होतं, हे आंदोलन आणून आणून पाडायचं होतं. आज झाल्यानंतर सुद्धा त्यांची काय भूमिका आहे. मराठा, धनगर, ओबीसी सगळे समाज आज बीजेपीच्या विरुद्ध आहेत. बेरोजगार जो आहे तो सुद्धा एक समाज आहे, त्याच्याला नोकऱ्या नाही, चांगले सुशिक्षित लोक आहेत, चांगल्या पद्धतीने शिकलेले आमचे युवा आहेत, त्यांनी पकोडा तळायचा ते का सांगतात पकोडा तळा तुम्ही त्याच्यामध्ये आज जाहिरात तुम्ही पहा, इंजिनियर झाले त्यांना जॉब्स नाही आहेत आणि अनेक गोष्टी आहेत. बेरोजगार आहेत, महिला आहेत, बेरोजगाराचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे आणि सगळे समाज त्यांना मूर्ख बनवण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. त्याच्याविरुद्ध प्रचंड असंतोष आहे आणि हा मराठा आरक्षणच त्यांना आणि धनगर आणि अल्पसंख्याक हे गाडण्यासाठी महाराष्ट्रामध्ये सज्ज झाला आणि शंभर टक्के महाराष्ट्रावर का स्वारी करतात ते सारखे मोदी आणि शाह इथंच पडलेले आहेत, नड्डा इथं पडलेले आहेत. याचा अर्थ आहे की महाराष्ट्र त्यांना पेटवून टाकणार. महाराष्ट्र जसं तुम्हाला कलकत्त्यामध्ये मी जाऊन आलो, पश्चिम बंगालमध्ये फार विरोधाची भूमिका आहे, पंजाबमध्ये सेम आहे, दिल्लीमध्ये अनेक वेळा जातोय, दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल आत्महत्या टाकल्यामध्ये त्याच्यामुळे लोकांमध्ये असंतोष आहे, झारखंडमध्ये आहे आणि जी तेलंगणा पासून जी राज्य आहे साऊथची ही बीजे अँटी बीजेपीच आहे, तिथे त्यांना एकही सीट येणार नाही अशी पोझिशन आहे. त्याच्यामुळे त्यांचा जो गणित आहे तो गणित चुकत आहे. युपीमध्ये त्यांनी सांगितलं की काही करून किंवा गुजरातमध्ये जास्त सीट आहे, परंतु जो हिंदी भाषिक पट्टा आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना मोठा फटका बसला.
काँग्रेसचा वचननामा आपल्या पटलावर नाही, आपल्यापर्यंत पोहोचलाय का?
पोहोचलेल्या आहे आमच्या लोकांचे वचननामा लोकांमध्ये त्यांना प्रिंट आउट करून द्यायला सगळीकडे आपण सांगितले आहेत. आणि ज्या पद्धतीने हा जो वचननामा आहे हा जनतेचा वचननामा आहे, काँग्रेसचा नाही आहे. आणि त्याच्यामध्ये राहुल गांधी प्रत्येक तळागाळात जे फिरले त्या देशाच्या कानाकोपऱ्यात लोकांनी काय सांगितलं त्याचं प्रतिबिंब आहे. म्हणजे हा यावेळेला काँग्रेसचा नाही आहे, हा हा जो वचननामा हा जनतेचा आहे. जनतेला काय अपेक्षित आहे, मी तुम्हाला सांगितलं, आपण काय इथं स्वतंत्र झालो तर लोकांनी लोकांसाठी चालवलं सरकार. हे लोक लोक सार्वभौम आहेत, निवडून आले नोकर आहेत. आपण नगर सेवकांना नगर पिते बोलतो, ते पिता म्हणजे भूमिका घ्यायची होती, ते ट्रस्टी असतात पुढारी. आता एक ट्रस्टी नाही, मालक म्हणून प्रत्येकाला दम देतात. आणि हे दाखवायचे या निवडणुकीमध्ये की जनता सर्व आहे, जनतेचं सरकार येणार आणि जनतेचे लोकप्रतिनिधी येतील आणि त्यांनी जनतेची सेवा केली पाहिजे, याच्यासाठी हे सरकार आहे. सर्वात स्ट्रॉंग लोकशाही आपली मानली जाते. पण आज मला वाटतंय का लोकशाही त्यांनी या दहा वर्षामध्ये तशा पद्धतीने ठेवली का? तर त्याच्या विरोधात आहे सगळे लोकांना आता हे पटले नाही. आणि या देशामध्ये इंदिरा गांधींनी सुद्धा ज्यावेळेला आणीबाणी लागू केली तेव्हा त्यांना सुद्धा रस्त्यावर आणण्याचं काम जनतेने केलं. हुकुमशाही या देशाला मानवत नाही आणि करेल त्याला ही जनता जी आहे त्याला तो मताचा अधिकार दिला आहे. तो अंबानीला पण आहे, विजय तुला पण आहे, मला पण आहे, बसल्या प्रत्येकाला आहे. तो अधिकार लोक दाखवून देतात. हा भीती एक थोडीशी आहे ईव्हीएमची, कारण त्यांनी जर ईव्हीएम चेक केले असतील तर मग काय सांगू शकत नाही. आणि तुम्हाला त्याच्यात ते मास्टर आहे आम्ही तुम्हाला माहित आहे, ते थोडीशी भीती आहे लोकांना ईव्हीएमची. मग ईव्हीएम मध्ये नका व्हीव्हीपीटीचा जो झालेला आहे तो मोजून दाखवा, त्याच्यानंतर मग हा फरक पडेल.
तर आपण जो आता ईव्हीएमचा मुद्दा काढला, तर ईव्हीएमच्या विरोधात, म्हणजे आज भाजपच्या विरोधात पूर्ण वातावरण आहे, महायुतीच्या महायुतीच्या विरोधात वातावरण आहे. ईव्हीएम जो मुद्दा आहे, आता तुम्ही जो बोलला, तर भारत मुक्ती मोर्चा नावाचं एक संघटन आहे, ईव्हीएम तोडफोड आंदोलन करणार आहे, त्याबद्दल आपल्याला काय माहिती आहे?
नाही, ईव्हीएमच्या बाबतीत गेली सहा सात महिने आंदोलन दिल्लीमध्ये चालू आहे, जशी त्याच्यामध्ये ते दाखवत नाही टीव्ही मीडिया, पण ईव्हीएमच्या विरोधात लोकांमध्ये असंतोष आहे. आपण याच्यामध्ये जी मागणी केलेली आहे वरच्या लेवलला व्हीव्हीपीटीचं त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये बाबा मोजणी झाली पाहिजे, तर तो थोडासा प्रेशर आहे. आता सुप्रीम कोर्ट कशा पद्धतीनं तुम्हाला माहिती आहे, त्यांनी मध्ये दोन तीन डिसिजन घेतले, चांगले घेतले, तर त्या पद्धतीने व्हायला पाहिजे. तोडफोड आंदोलन करून त्यांना तर केसेस करायचे आहेत, पोलीस यंत्रणा कशा ठेवली तुम्ही तोडफोड करणार का? त्याच्यामध्ये विचारांना विचाराची लढाई आहे आणि म्हणून त्या पद्धतीने लढलं पाहिजे. आपण जास्तीत जास्त जनतेमध्ये जास्तीत जास्त मतदान कसं होईल, जो विरोधात मोदीच्या झालं पाहिजे, म्हणजे व्हीव्हीपॅट त्यांचं मशीनचं जर त्यांनी काय केलंय तर त्याच्यामध्ये त्यांचं गणित चुकलं पाहिजे बीजेपीचं. आणि याच्यासाठी कार्यकर्त्यांना आणि आमच्या नेत्यांना विनंती केली की जास्तीत जास्त लोकांमध्ये पोहोचा. आता बघा एवढ्या हरिनाम सप्ताह आहेत, जिथं जिथं शक्य आहे यात्रांपासून क्रिकेट मॅच आम्ही काही सोडत नाही, त्या त्या ठिकाणी जाऊन प्रचार करतो. एक नाईट क्रिकेट मॅच नाही, कबड्डी मॅच नाही, काय विजय चोवीस तास जनतेमध्ये आणि हाच संदेश देतोय का
काँग्रेसचा वचननामा आपल्या पटलावर नाही, आपल्यापर्यंत पोहोचलाय का तो?
पोहोचलेला आहे. आमच्या लोकांचे वचननामा लोकांमध्ये त्यांना प्रिंट आउट काढून द्यायला सगळीकडे आपण सांगितले आहे. आणि ज्या पद्धतीने हा जो वचननामा आहे हा जनतेचा वचननामा आहे, काँग्रेसचा नाही आहे. कारण ज्याच्यामध्ये राहुल गांधी प्रत्येक तळागाळात जे फिरले या देशाच्या कानाकोपऱ्यात लोकांनी काय सांगितलं त्याचं प्रतिबिंब आहे. म्हणजे हा यावेळेला काँग्रेसचा नाही आहे, हा हा जो वचननामा हा जनतेचा आहे. जनतेला काय अपेक्षित आहे? मी तुम्हाला सांगितलं, आपण काय इथं स्वतंत्र झालो तर लोकांनी लोकांसाठी चालवलं सरकार.
हे लोक लोक सार्वभौम आहे, ते निवडून आले नोकर आहे. आपण नगर सेवकांना नगर पिते बोलतो, ते पिता म्हणजे भूमिका घ्यायची होती, ते ट्रस्टी असतात पुढारी. आता हे ट्रस्टी नाही, मालक म्हणून प्रत्येकाला दम देतात. आणि हेच दाखवायचे आहे निवडणुकीमध्ये की जनता सार्वभौम आहे, जनतेचं सरकार येणार आणि जनतेचे लोकप्रतिनिधी येतील आणि त्यांनी जनतेची सेवा केली पाहिजे, याच्यासाठी हे सरकार आहे. सर्वात स्ट्रॉंग लोकशाही आपली मानली जाते. पण आज तुम्हाला वाटतंय का लोकशाही त्यांनी या दहा वर्षामध्ये तशा पद्धतीने ठेवली का? तर त्याच्या विरोधात आहेत सगळे लोकांना आता हे पटले नाही. आणि या देशामध्ये इंदिरा गांधींनी सुद्धा ज्यावेळेला आणीबाणी लागू केली तेव्हा त्यांना सुद्धा रस्त्यावर आणण्याचं काम जनतेने केलं. हुकुमशाही या देशाला मानवत नाही आणि करेल त्याला ही जनता जी आहे त्यांना जो मताचा अधिकार दिलाय, जो अंबानीला पण आहे, विजय तुला पण आहे, मला पण आहे, इथे बसल्या प्रत्येकाला आहे, तो अधिकार लोक दाखवून देतात.